शेतकरी मित्रांनो, कर्जमाफीबाबत आज FINAL अपडेट आला आहे. मार्च दोन हजार सव्वीसच्या बजेटमध्ये कर्जमाफीसाठी निधी मंजूर होणार आणि तीस जून दोन हजार सव्वीस पर्यंत कर्जमाफी पूर्ण करण्याचा सरकारचा प्लॅन आहे. तुमचं कर्ज माफ होणार का? व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अशाच नवीन नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रांनो, आजची बातमी राज्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि दिलासादायक आहे. मित्रांनो, कर्जमाफीची जी अनेक वर्षापासून प्रतीक्षा होती ती आता संपताना दिसत आहे. कारण नागपूर येथे झालेल्या मोठ्या आंदोलनानंतर सरकारला अखेर कर्जमाफीबाबत ठोस भूमिका घ्यावी लागली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी स्पष्टपणे सांगितले आहे की मार्च दोन हजार सव्वीसच्या अर्थसंकल्पात कर्जमाफीसाठी आवश्यक निधीची तरतूद केली जाणार आहे. इतकंच नाही तर सरकारने यासाठी स्पष्ट टाइमलाईन देखील दिली आहे. तीस जून दोन हजार सव्वीस पर्यंत पात्र शेतकऱ्यांची कर्जमाफी पूर्ण करण्याचे उद्दिष्ट सरकारने ठेवले आहे. मित्रांनो, अनेक शेतकऱ्यांना एकच प्रश्न पडतोय, अटी आणि शर्ती कधी कळणार? तर याचाही मोठा अपडेट आहे. एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यापर्यंत कर्जमाफीच्या सर्व अटी व शर्ती निश्चित केल्या जाणार आहेत. यामुळे प्रत्यक्ष कर प्रत्यक्ष प्रक्रियेला वेग येणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा कोणता, तर कोणत्या बँकांचे कर्ज माफ होणार? मित्रांनो, या कर्जमाफीमध्ये मुख्यतः तीन प्रकारच्या बँकांचा समावेश करण्यात आला आहे. राष्ट्रीय राष्ट्रीयकृत सरकारी बँका, यामध्ये आपण ओळखतो त्या सर्व सरकारी बँका येतात, जसे की S B I, Bank of India, Punjab National Bank, Bank of Baroda, Bank of Maharashtra, Union Bank, Canara Bank, Central Bank of India. या बँकांमधून शेतकऱ्यांनी घेतलेले पीक कर्ज सरकारच्या अटी व शर्तीनुसार पात्र ठरल्यास पूर्णपणे माफ केले जाणार आहे. दुसरं म्हणजे सहकारी बँका, सगळ्यात मोठा दिलासा. मित्रांनो, शेतकऱ्यांचा सर्वात मोठा आर्थिक व्यवहार हा सहकारी बँकांशीच असतो. यामध्ये राज्य सहकारी बँक आणि प्रत्येक जिल्ह्यातील जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका यांचा समावेश होतो. ग्रामीण भागात सेवा सहकारी सोसायट्यामार्फत या बँका थेट शेतकऱ्यांना पीक कर्ज देतात. त्यामुळे सरकारचा स्पष्ट मानस आहे की जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांमधील पीक कर्जाची शंभर टक्के माफी केली जाईल. याचा सर्वाधिक फायदा ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना मिळणार आहे. मित्रांनो, ग्रामीण भागात बँकिंग सेवा पोहोचवणाऱ्या महाराष्ट्र ग्रामीण बँक, विदर्भ कोकण ग्रामीण बँक यांचाही या कर्जमाफीमध्ये समावेश करण्यात आला आहे. ज्या बँकांच्या नावामध्ये ग्रामीण शब्द आहे त्या बँका कर्जमाफीसाठी पात्र ठरणार आहेत.
खाजगी बँकांचे कर्ज माफ होणार का? तर मित्रांनो, हा प्रश्न खूप लोक विचारत आहेत. H D F C, I C I C I, Axis सारख्या खाजगी बँकाबाबतचा निर्णय पूर्णपणे पूर्णपणे सरकारच्या धोरणावर अवलंबून असतो. या आधीच्या काही योजनांमध्ये सरकारने खाजगी बँकांच्या पीक कर्जाचाही समावेश केला होता. मात्र यावेळी याबाबतची स्पष्टता पुढील शासन निर्णयानंतरच मिळणार आहे. तर मित्रांनो, एक गोष्ट सोपी समजून घ्या. सातबारा गहाण ठेवून पतसंस्थांकडून घेतलेली कर्जे सामान्यतः सरकारी कर्जमाफीच्या कक्षेत येत नाहीत, कारण पतसंस्थांचे नियम वेगळे असतात. मोठ्या पतसंस्थांमधील कर्जे या योजनेत येण्यावर मर्यादा असू शकतात. ही कर्जमाफी फक्त शेतीशी संबंधित म्हणजेच पीक कर्जापुरतीच मर्यादित असणार आहे. जे शेतकरी थकीत आहेत किंवा जे सरकारच्या अटी पूर्ण करतात त्यांचाच सातबाऱ्यावरचा कर्जाचा बोजा कमी होणार आहे. म्हणून मित्रांनो, तुम्ही कोणत्या बँकेतून कर्ज घेतले आहे, कर्जाचा प्रकार काय, कागदपत्र पूर्ण आहेत का, हे सगळं आताच तपासून ठेवा. मित्रांनो, ही माहिती उपयोगाची वाटली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा तुमचं कर्ज कोणत्या बँकेत आहे. अशाच महत्त्वाच्या शेतकरी योजना आणि अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.